ऋतुजासारखी एक गुणवंत अशा प्रकारची प्रतिभासंपन्न मुलगी तुमच्यात आहे आणि ती तुम्हाला सगळ्यांना प्रेरणा आहे. अशा अनेक ऋतुजा तुमच्यातून निर्माण व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. तर हे जे ऋतुजानं केलेलं आहे आणि आज जी आत्ता ती बोलली, म्हणजे शाळेत असताना ती बोलत होती, पण आज जी ती बोलली ते एक प्रगल्भ कवयित्रीचं मन आहे, लक्षात घ्या. तर हे तिच्याजवळ जे बीज आहे ते मला आठवण झाली की आमच्या आजरा तालुक्यामध्ये उत्तूरला आमची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये अशी खेडोपाड्याची मुलं मुली येतात. यात एक निर्मला शेवाळे नावाची मुलगी आठवीच्या वर्गामध्ये आली आणि तिनं आठवीला असताना एक निबंध लिहिला होता, ग्रंथ माझे गुरु. आणि अजूनही माझ्या ओळखीसुद्धा झालेल्या नव्हत्या त्या मुलांच्या बरोबर. पण एक दिवशी धीटपणानं ती मुलगी आली आणि तिनं मला माझी वही दिली, आपली वही दिली आणि म्हणाली, सर मी यात ग्रंथ माझे गुरु हा निबंध लिहिलेला आहे, तुम्ही वाचून बघा आणि मला सूचना काय असेल ते सांगा. मी पाहिलं की खेडेगावातून आलेली, वाचनाचा किंवा इतर गोष्टीचा कुठलाही संबंध नसलेली अशी लाजरी बुजरी मुलगी एकदम तिनं हा निबंध लिहावा आणि त्या निबंधामध्ये ग्रंथांचं महत्त्व तिला जे तिच्या वयाला जे समजलं ते तिनं लिहिलं होतं, पण खूप छान लिहिलं होतं. तिचं अक्षर अतिशय सुंदर होतं, मोत्यासारखं होतं. प्राथमिक शाळेमध्ये तिचं अक्षर अगदी घटवून घेतलेलं होतं. अशी एक मुलगी, तो निबंध मला तिनं वाचून दाखवला. तिला मग काही सूचना करायच्या ते मी केल्या आणि तिला जाता जाता हेही सांगितलं की आजपासून आमच्या शाळेची जी लायब्ररी आहे त्याचा वापर तू कर, मुक्तपणानं तिथली पुस्तकं वाच आणि जशी तू पुस्तकं वाचायला लागशील तसं तसं तुला हळूहळू लेखनामध्ये यश येईल. ती मुलगी आठवीनंतर दहावी झाली, अकरावी बारावीलाही आमच्याकडेच होती आणि वेळोवेळी तिचं हे साहित्य मी पाहत होतो. आणि अलीकडं हे करत करत तिनं आपला संसार थाटला. MA M.Ed.पर्यंत तिनं मजल मारली आणि एका बाजूला असा साहित्याचा अभ्यासही ती करायला लागली, सुंदर कविता करायला लागली. तिच्या चार कविता संग्रह प्रसिद्ध झाले. आणि मग मध्यंतरी भेटल्यानंतर मी तिला म्हटलं, जसं कविते आहे तसं ललित निबंधाचा प्रयत्न तू का करत नाहीस? त्या त्या मुलीनं ललित निबंध लिहायला सुरुवात केली. किंवा सुरुवात ही केव्हाही अडखळत असते आणि मग हळूहळू त्याच्यामध्ये जिवंतपणा यायला लागतो. हे करत करत एक करंदमाळ नावाचा तिचा ललित निबंध गेल्या वर्षी प्रसिद्ध झाला, ते संग्रह प्रसिद्ध झाला.
ते करंजमाळ हे एका माळाचं नाव आहे. गावाच्या बाहेर जसं माळ रान असतं ना, असं त्या गावाला ते माळ रान जे आहे त्याला पूर्वीचे लोक करंजमाळ म्हणायचे. करंजाची लागवड त्या ठिकाणी झाली होती, छोटी छोटी झुडपं होती आणि म्हणून त्या माळाला करंजमाळ असं नाव मिळालं. तेच तिनं आपल्या पुस्तकालाही नाव दिलं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की गेल्या 1.5 वर्षामध्ये या करंजमाळ ललित लेखनाला 14 पुरस्कार मिळालेले आहेत.